तुला ओपन पोर्सचा प्रॉब्लेम नाही आहे आणि त्यामुळे तू मेकअप केल्यानंतर चांगली दिसतेस. तुझ्या स्किनवरती कुठेही पिंपल नाही आहे, कुठेही डिस्कलरेशन नाही आहे, त्यामुळे तू मेकअप केल्यानंतर छान दिसतेस. पण माझ्या स्किनवरती जर मी मेकअप करायला गेले तर तो चांगला दिसत नाही. माझी स्किन क्लिअर नाही आहे, भरपूर डार्क सर्कल्स आहेत, भरपूर पिंपल्स आलेले आहेत, खूप डार्क पडलेले आहेत आणि मेकअप केल्यानंतर अजून खराब दिसतं, त्यामुळे मी मेकअप करू शकत नाही. असे भरपूर डी एम्स तुमचे मला येत असतात की प्रणोती, तुझ्या स्किनवरती मेकअप चांगला दिसतो कारण तुझी स्किन ही क्लिअर आहे, पण माझी स्किन अशी नाही आहे, तर मी मेकअप कसा करायचा? तर आज ह्या खास अशा कमेंटसाठी आज मी एक स्पेशली मेकअप लुक घेऊन आलेला आहे. तर आपल्याकडे आज मॉडेल नाही आहे, मी आज माझ्यावरतीच तुम्हाला मेकअप करून दाखवणार आहे, पण मी तुम्हाला भरपूर सारे टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहेत आणि आपण स्वतःच्या मी माझ्या चेहऱ्यावरती थोडेसे डागसुद्धा पेननं क्रिएट करून ते कसे हाईड करायचे हे तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे तुम्हाला एक हँड्स ऑन प्रॅक्टिकल कळेल की नेमकं करायचं कसं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ऑब्व्हियसली हा खूपच उपयोगाचा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्ही व्हिडिओ सगळे बघताय, खूप छान छान कमेंटसुद्धा देता, पण व्हिडिओला लाईक करत नाही. त्यामुळे लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओच्या शेवटला जे आपले नवीन सबस्क्रायबर्स आहेत त्यांना आपण पर्सनली थँक्यूसुद्धा म्हणणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता तुमची स्किन प्रॉब्लेमॅटिक असो, म्हणजे पिंपल्स आहेत, जे पण प्रॉब्लेम्स आहेत तशी असो, किंवा माझ्यासारखी नॉर्मल स्किन असली तरीही जर तुम्ही मेकअप करण्याच्या आधी स्किनला प्रिपेअर केला नाही तर तुमचा मेकअप तसाही चांगला दिसणार नाही. आणि बरेच जण ही चूक करतात, म्हणजे अजिबात स्किन केअर करत नाहीत, नुसता तोंड धुवून आला आणि डायरेक्ट चला फाउंडेशन लावूया म्हणून मेकअप करायला घेतला तर तो मेकअप तसाही चांगला दिसत नाही. त्यामुळे जर तुम्ही स्किन केअर करत नसला तर प्लीज ही चूक आहे, खूप मोठी चूक आहे. मेकअप करण्याच्या आधी स्किन केअर करणं हे खूप गरजेचं असतं. मग आता स्पेसिफिकली जर तुम्हाला ओपन पोर्सचा प्रॉब्लेम म्हणा, ड्राय स्किनची प्रॉब्लेम आहे, असे भरपूर जर प्रॉब्लेम्स आहेत, सगळं बरोबर आहे, पण त्याच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे, स्किन केअर करायचं आहे. सगळ्यात आधी चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा. आता तेलकट चेहरा असेल तर टोनर वापरा असं मी तुम्हाला नक्की सांगेल. आणि जर ड्राय स्किन असेल तर नाही वापर वापरायचं नसला तरी चालेल, किंवा तुम्ही रोज वॉटर वापरू शकता किंवा हायड्रेटिंग टोनर असं वापरू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, मॉइश्चरायझर लावायचं. मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरायचं नाही. ऑइली चेहरा असेल तर लाईट वेट मॉइश्चरायझर वापरा आणि ड्राय स्किन असेल तर जे पण तुम्हाला सूट करतं हायड्रेटिंग जे मॉइश्चरायझर्स असतात ते तुम्ही वापरू शकता. मॉइश्चरायझर लावायचं आणि दिवसा जर बाहेर जाणार असाल तर सनस्क्रीन स्किप करायचं नाही. संध्याकाळचा कार्यक्रम असेल जिथं ऊन नाही आहे, काही नाही आहे, सावली आहे, अशा वेळेस तुम्ही सनस्क्रीन स्किप केला तरी चालेल. जसे की आज मी सनस्क्रीन लावलेली नाही आहे, का? कारण मी फक्त व्हिडिओ शूट करण्यासाठी, तुम्हाला दाखवण्यासाठी शूट करत आहे. I am not going anywhere. त्यामुळे सगळ्यात आधी फेसवॉश केला, त्यानंतर टोनर यूज केला आणि त्यानंतर मॉइश्चरायझर लावला आणि सनस्क्रीन जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर हे चार स्टेप्स आहेत जे तुम्हाला मेकअप करण्याच्या आधी करावाच लागतो, म्हणजे करायचंच आहे. हे तुम्ही एक नियमच बनवा की तयार व्हायचं असेल तर सगळ्यात आधी स्किन केअर करायचं, डायरेक्टली असंच फेसवरती मेकअप लावायचा नाही. आणि त्याच्यामुळे बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असतो ना, माझा मेकअप काळा दिसतो, काळा का पडतो? त्याच्यात त्याच्यातलं एक कारण हे सुद्धा आहे की तुम्ही तुमच्या स्किनला प्रिपेअर केलेला नाही आहे, स्किन केअर केलेली नाही आहे, ऑलरेडी चेहऱ्यावरती खूप ऑइल आलेला आहे आणि तसंच तुम्ही फाउंडेशन वगैरे लावला तर बऱ्याच वेळा ते जे आपल्या स्किनवरती ऑइल निघालेलं असतं ते तुमच्या फाउंडेशनमध्ये मिक्स होऊन जातो आणि तो फाउंडेशन जो आहे तो ऑक्सिडाईज होतो आणि तुमचा जो मेकअप आहे तो ग्रे पडतो, काळा दिसायला लागतो. त्यामुळे स्किन केअर व्यवस्थित करा, कोणताही डर्ट नसायला पाहिजे, काही नसायला पाहिजे, स्वच्छ फेस असायला पाहिजे. आणि त्यानंतर obviously toner, moisturiser and sunscreen ह्या चार गोष्टी आपल्याला लावायच्या आहेत आणि त्यानंतर मेकअपला सुरुवात करायची आहे. ओके, आता बऱ्याच जणांना ओपन पोर्सचा प्रॉब्लेम असतो, म्हणजे चेहऱ्यावरती पोर्स खूप मोठे मोठे दिसतात. तर अशा वेळेस काय करायचं, मी एक प्रायमर तुम्हाला सजेस्ट करते जे तुमच्या पोर्सना मिनिमाइज करतो. आता बऱ्याच जणांना हे एक गैरसमज असतं की मेकअप केल्यानंतर पोर्स पूर्णपणे दिसायचे बंद व्हायला पाहिजे, तसं होत नाही. जर तुम्हालाही असं वाटत असेल तर तुम्ही खूप चुकीचा विचार करताय. मेकअप केल्यामुळे तुमचे फीचर्स एन्हान्स होतात, खूप सुंदर दिसतात, पण जो तुमच्या स्किनचा जो टेक्स्चर आहे तो कधीही जात नाही. पोर्सचा जो प्रॉब्लेम आहे त्याला तुम्ही मिनिमाइज करू शकता. आपण प्रायमर चांगला यूज करायचा, त्याच्यानं पोर्स जे आहेत ते मिनिमाइज होतात, पण पूर्णपणे दिसायचं बंद होतील असं जर तुम्हाला वाटत असेल तर असं काहीही होणार नाही आहे. पोर्स जे आहेत ते दिसणारच आहेत. तर आता मी जो primer specifically for open pores me recommend करते हा रेनेचा Bollywood filter Primer आणि हा इन्स्टंट फाईन लाईन्स रिडक्शन आहे, फिल्टर फिनिश स्मूथ स्किन आहे आणि हा रेनेचा आहे आणि हा जेल बेस्ड आहे. तुम्हाला मी टेक्स्चरसुद्धा दाखवते. असा याचा टेक्स्चर आहे, पूर्णपणे जेल बेस्ड आहे आणि हा काय करतो, तुमच्या पोर्सना मिनिमाइज करतो, पूर्णपणे हाईड करतो नो, असं नाही होत. तर आपल्याला काय करायचं आहे, प्रायमर घ्यायचा आहे आणि लावायचा आहे. आता माझ्या स्किनवरती एवढे जास्त ओपन पोर्स नाही आहेत, पण नोजवरती थोडेसे आहेत, तुम्हाला झूम करून दाखवते. आता जर तुम्ही माझ्या नोजवरती बघितला, इथे पोर्स दिसतात. तर आता मी काय करणार आहे, ह्याला फक्त प्रायमर लावते ह्याच्यावरती आणि प्रायमर लावून झाल्यानंतर हा काय करणार आहे, हा थोडासा त्याचा ॲपिरन्स जे आहे तो कमी करणार आहे. ओके, आता माझा प्रायमर लावून झालेला आहे आणि आपण बेस करणार आहे. पण बेस करण्याच्या आधी थोडेसे आपण प्रॉब्लेम्स आपल्या चेहऱ्यावरती क्रिएट करून घेऊया, म्हणजे तुम्हाला त्याला हाईड कसं करायचं हे लक्षात येईल. आता मी काय करत आहे, फक्त एक मस्कारा घेत आहे.
झालेत, आता काळे डाग दिसत आहेत. तर आता आपण ह्याला व्यवस्थित हाईड करायचं आहे. ते कसं करायचं ते पण तुम्हाला सांगते. आता हे काळे डाग आहेत. आता बऱ्याच जणांना पिंपल येऊन गेलेला आहे. पिंपल येऊन गेल्यानंतर बऱ्याच वेळा तिथं लालसर असं दिसत असतं, बरोबर आहे. तर ते पण कसं करायचं ते मग सांग तुम्हाला सांगते. आणि इथं डोळ्यांच्या खाली तुम्हाला इथं डार्क सर्कल्स दिसतच असेल. तर आपण काय करणार आहे, एका साईडला कसं करायचं हे तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला फरक जे आहे ते लगेच समजेल. अजून थोडेसे आपण डॉट्स क्रिएट करूया फॉर बेटर एक्सप्लेनेशन. खूपच मोठं झालं, not a problem. अशी जर तुमची स्किन असेल ज्याच्यावरती खूप डाग आहेत, तर सगळ्यात पहिलं काम फाउंडेशन लावण्याच्या आधी काय करायचं, कलर करेक्शन. आणि त्याच्यासाठी असे पॅलेट्स येतात जे तुम्हाला यूज करून तुम्ही कलर करेक्शन करू शकता. आता ह्या पॅलेटमध्ये जर तुम्ही बघितला भरपूर सारे कलर्स आहेत, ठीक आहे. ह्याचा ह्याला आपण कलर करेक्शन म्हणतो. हा मार्सचा आहे. आणि जर तुम्हाला अजून एक ऑप्शन हवा असेल, let me show you, हा इनसाईटचा हा इनसाईटचा कन्सिलर पॅलेट जरी घेतला तरीही हा सुद्धा खूप चांगला आहे. माझ्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये तुम्ही हा बघितला असणार आहे आणि हा सुद्धा आहे. And I have one more option for you, Cover Studio palette by Swiss Beauty, ठीक आहे. तर ह्यापैकी कोणताही तुम्ही यूज करू शकता किंवा अलगसे जर तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. आता हा इनसाईटचा पॅलेट मी यूज करत आहे आणि त्याच्यामधला जो माझा ऑरेंज कलरचा कन्सिलर आहे तो मी यूज करणार आहे, ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याला फक्त हलक्या हाताने ब्लेंड करायचं आहे, पसरवायचं नाही आहे. फक्त जिथं आपण लावलं आहे तिथंच त्याला थोडंसं ब्लेंड करून घ्यायचं आहे. आता ह्याला अजून स्मूथ करण्यासाठी मी ब्युटी ब्लेंडर वापरत आहे आणि ह्याच्यावरती फक्त थोडंसं डॅप करत आहे.
आता डाग आपण असे लावलेले आहेत आणि डोळ्यांच्या खाली आपण काय करणार आहे, कन्सिलर वापरणार आहे. आता मी काय करत आहे, जो माझ्या डोळ्यांचा शेड आहे त्या कलरचाच कन्सिलर मी वापरणार आहे. ह्याच आयशा कन्सिलर पॅलेटमधला मी हा शेड वापरत आहे जो माझ्या डोळ्यांच्या अंडर आईजचा एक्झॅक्ट मॅच आहे. आणि सेम मी डोळ्यांच्या वरतीसुद्धा यूज करत आहे, कारण पापण्यांच्या वरतीसुद्धा भरपूर डिस्कलरेशन असतं. ओके, आता ह्याला मी ब्लेंड करून घेणार आहे परत एकदा, म्हणजे स्मूथ फिनिश येईल, फाईन लाईन्स दिसणार नाहीत. आता मी यूज करत आहे फाउंडेशन. हा शुगरचा पॉप शुगर पॉप फाउंडेशन मी यूज करत आहे आणि ह्याचा शेड आहे झिरो थ्री वॉलनट आणि ह्याचं कव कव्हरेजसुद्धा खूप चांगला आहे. तर मी याचे दोन पंप घेत आहे आणि हे डॉट्समध्ये मी माझ्या फेसवरती अप्लाय करत आहे. आता एका ब्युटी ब्लेंडरनं ह्याला आपण ब्लेंड करून घेणार आहे. ब्लेंडिंगकडं तुम्हाला भरपूर लक्ष द्यावं लागेल. जास्त प्रॉडक्ट वापरायचं नाही, कमी प्रॉडक्ट वापरायचं आणि त्याला व्यवस्थित ब्लेंड करून घ्यायचं. आता मी काय करणार आहे, थोडंसं ॲपिअरन्स जे आहे ते थोडंसं दिसत आहे, तर त्याच्यावरती माझ्या स्किन टोनपेक्षा थोडासा लाईट एक शेड मी यूज करते. डबल लाईट नाही जायचं, फक्त एक स्लाईट लाईट शेड आपण यूज करणार आहे त्याला कवर करण्यासाठी. कमी प्रॉडक्ट वापरायचा आहे, जास्त प्रॉडक्ट वापरायचा नाही आहे.
आता मैत्रिणींनो, तुम्हाला क्लिअरली डिफरन्स दिसत आहे. इकडे आपण डाग जे आहेत हे सगळे आहेत आणि इकडं आपण मेकअपचा फक्त बेस केलेला आहे आणि हे सगळे जे डार्क स्पॉट्स आपण क्रिएट केले होते ते सगळे आता हाईड झालेले आहेत, कारण आपण कलर करेक्शन केलेलं आहे, त्यानंतर बेस केलेला आहे आणि परत एकदा त्याला कन्सिलरनं वरती थोडंसं कवर केलेलं आहे. आता त्याच्यानंतरसुद्धा थोडंसं तुम्हाला ॲपिरन्स दिसत असेल तर ते थोडंसं राहणारच आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की पूर्णपणे जायला पाहिजे, तर असं बऱ्याच वेळा होत नाही. थोडंसं जे विजिबल असतं ते असतंच, त्यामुळे त्याचं एवढं टेन्शन घेऊ नका की त्याला कवर करण्यासाठी अजून जरा प्रॉडक्ट आपण लावायचा. पण जर तुम्ही तसं करत गेला तर एक्सेस प्रॉडक्ट यूज केल्यामुळे मेकअप जो आहे तो आपला केकी दिसतो. त्यामुळे जरा स्लाइटली जरी दिसत असेल तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तर तुम्ही असं करून तुमचं जे प्रॉब्लेम एरिया जे पण आहेत ते तुम्ही कवर करू शकता. तुम्ही दोन्ही साईड जरी कंपेअर केला तर तुम्हाला लक्षात येईल, इकडे आपण सगळे डाग आहेत, इकडे काहीच नाही आहे. इकडे डोळ्यांच्या खाली डार्क सर्कलसुद्धा दिसत आहे, इकडं आपण ते पण कवर केलेलं आहे. जर सो त्यामुळे तुम्हाला जर डार्क सर्कल असेल तर ते कसं करायचं हे पण तुम्हाला लक्षात आलं असेल, डाग असेल तर त्याला कसं कवर करायचं हे सुद्धा लक्षात आलेलं असेल. आणि तुम्हाला अजून एक प्रॉडक्ट रेकमेंडेशन खूप चांगला देते कन्सिलरमध्ये. जर तुम्हाला फुल कव्हरेज कन्स कन्सिलर बजेटमध्ये हवा असेल तर स्विस ब्युटीचा कन्सिलर मस्त आहे, नक्की ट्राय करा. लिंक वगैरे सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घालते, तुम्ही चेक करू शकता. आणि आता आपण जसं इकडं कवर करून घेतलेलं आहे तसंच आपण सेम इकडे सुद्धा करून घेणार आहे. जर तुम्हाला आधी लक्षात आलं नसेल तर तुम्ही परत एकदा बघा, म्हणजे तुम्हाला कळेल.
सो आता आपण जो बेस केलेला आहे त्याला सेट करणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी मी काय करणार आहे, कॉम्प लूज पावडर यूज करत आहे आणि Marsची लूज पावडर आहे, ह्याचा शेड आहे ब्राईटनिंग. आणि आता तुम्ही बघू शकता आपण दोन्ही साईडचे पण जे डाग होते ते सगळं कवर केलेलं आहे. आणि त्याला आता आपण काय करणार आहे, मॅट फिनिश देणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय यूज करायचं आहे, लूज पावडर. आता पावडर पण जेव्हा तुम्ही लावता ना, हे असं असं करून लावायचं नाही, इथं पण परत तुम्हाला डॅब मोशन्सच फॉलो करायचे आहेत. ड्रॅग करू नका, फक्त आपण लावले ना तिथं फक्त तुम्हाला असं प्रेस करून तो जो बेस आहे त्याला सेट करायचा आहे. लाईक आता बेस मेकअपवरती थोडंसं आपल्याला डायमेन्शन्स द्यायचे आहेत. त्याच्यासाठी मी काय करणार आहे, हा चीक ए बू पॅलेट यूज करत आहे स्विस ब्युटीचा आणि ह्या पॅलेटमधला कॉन्टोर, ब्लश आणि हायलायटर हे तिन्ही आपण वापरणार आहे. तर सगळ्यात आधी जो ब्राऊन शेड असतो त्याच्याने आपण कॉन्टोरिंग करतो. तर ह्याला डीप करायचं, ह्याचं पिगमेंटेशन थोडंसं जास्त आहे तर ह्याला डॅप करून घ्यायचं, म्हणजे एक्सेस प्रॉडक्ट जो लागलेला असतो तो निघून जातो. आता कॉन्टोरिंग करणं म्हणजे काय असतं, बऱ्याच जणांना फेस जो आहे तो खूप जास्त चबी असतो, खूप गोल असतो आणि त्याला थोडंसं कटशट करणं हे खूप गरजेचं असतं आणि त्याच्यासाठी आपण कॉन्टोरिंग करतो. आता नाकाला जर थोडंसं पॉइंटेड दाखवायचं असेल तर ह्यालाच मी प्रेस करते, डिप करते आणि जो आपला आयब्रोचा जो लाईन आहे तिथून थोडंसं हा ब्रश असा फिरवायचा. नाकाचा जो ब्रिज आहे तिथं नाही घेऊन जायचं, फक्त साईडला थोडंसं फिरवायचं, म्हणजे नाक जो आहे तो आपला थोडासा शार्प दिसतो. त्यातलाच ब्लश आपण वापरणार आहे.
And highlighter. डोळ्यांचा मेकअपसुद्धा आपण एक खूप सिम्पल लुक क्रिएट करणार आहे. त्याच्यासाठी मी हा मार्सचा आय शॅडो पॅलेट यूज करत आहे आणि त्याच्यामधला सगळ्यात आधी आपण काय करणार आहे, बेससाठी हा ब्राऊन शेड यूज करणार आहे. त्यानंतर मी यूज करणार आहे डार्क ब्राऊन शेड माझ्या आउटर कॉर्नरसाठी. आता मी एक काजल यूज करत आहे थोडंसं स्मज लुक देण्यासाठी. आपण आय मेकअप खूप सिम्पल करत आहे. तर याला मी काय करणार आहे, डोळ्यांच्या वरती लायनरसारखा यूज करत आहे आणि इथं प्रिसाईज असण्याची काही गरज नाही आहे, कारण आपण त्याला ब्लेंड करून घेणार आहे त्यामुळे. आणि त्याचबरोबर डोळ्यांच्या खालीसुद्धा मी थोडंसं काजल यूज करत आहे. ती जे काजल लावलेलं आहे त्याला मी एक स्मॉल ब्लेंडिंग ब्रशनं ब्लेंड करून घेत आहे. आणि आता we are going to complete this eye makeup by mascara आणि हा मेबेलिनचा हायपर कर्ल मस्करा मी यूज करत आहे. I hope guys तुम्हाला हा लुक आवडला असेल. आणि सॉरी, मी शूट करताना ॲक्च्युली लिपस्टिकबद्दल शूट करणं विसरून गेले. सो जर तुम्हाला ही लिपस्टिक आवडली असेल, the lipstick is by Mars. मार्सची lipstick आहे, बुलेट लिपस्टिक आहे, मॅट आहे आणि ह्याचा शेड नंबर आहे ट्वेल्व. हा कॉम्बोमध्ये येतो, तीनचा कॉम्बो असतो, त्यातला हा ब्राऊन कॉम्बोमधला हा लिपस्टिक आहे, शेड नंबर ट्वेल्व आहे. ह्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्की चेक करा.
आणि आता जे सबस्क्रायबर शाउटआउटचे नेम्स उरलेले आहेत ते मी क्विकली घेणार आहे. सो माझे जे न्यू सबस्क्रायबर्स आहेत, ज्यांनी रिसेंटली माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं होतं आणि त्यांचं नावसुद्धा कमेंट सेक्शनमध्ये लिहिलं होतं. So guys, thank you so much Meenakshi Jadhav, thank you so much Rekha, thank you so much Nilima Sutar, Apeksha Patil, Rajshri Jadhav आणि Swara Dhund. Guys, thank you so much for being part of this family. I love you all. आणि गाईज, तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला सुद्धा माझा हा मेकअप लुक आवडला असेल, माझं चॅनल कॉन्टेंट आवडत असेल, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हालासुद्धा असं शाउटआउट देईन. So don't forget to subscribe and write down your name in the comment section. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कसं मेकअप करू शकता तुम्ही जर तुमच्या चेहऱ्यावरती पिगमेंटेशन वगैरे असेल, हे तुम्हाला I hope ह्या व्हिडिओ थ्रू कळालं असेल. आणि गाईज, खूप मेहनत लागते एक व्हिडिओ करण्यासाठी, टू you know तुम्ही खूप जास्त एफर्ट्स टाकता एक व्हिडिओ करण्यासाठी. त्यामुळे don't forget to like the video and share with your friends and family. आणि परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.